हॅलो.
हा हॅलो.
हा सोन्या, कुठे आहेस?
बोल ना गुड्डे, घरीच आहे का ग?
काय अरे, लय डोकं दुखतंय माझं.
कशामुळं?
अरे आज गणितचा पेपर होता, लय घाण गेला राव.
अरे कस काय गडे कॉप्या चालल्या नाही तर?
तू कसल्या चुकीच्या कॉप्या टाकल्यात.
तुला काय माहिती बरं कॉप्या टाकताना कशी माणसाची पोरांची इकडे हालत काय होती, तुम्हाला काय कळणार आहे बरं वरी बसून?
अरे पण ती एकच कॉपी माझ्यापर्यंत आली, त्याच्यामध्ये बी सगळं चुकीचं होतं आणि बाकीच्या तर कुठं कुठे गेल्या.
कुठं कुठं गेल्या म्हणजे आमचं फक्त टाकायचं काम होतं माझं, मग तुला टाकल्या नाही काय मी?
काय अरे, माझा पेपर लय घाण गेला आजचा, माहितीये का तुला? आता मला मार्क पडतील का नाही त्याचं मला टेन्शन आलंय रे लय.
पासिंग पुरतं तर लिहिलंस का नाही?
मला नाही वाटत मी तेवढं पण लिहिलंय.
अरे काय बाबा, एवढ्या मेहनतीने मी तुला कॉप्या टाकल्यात ग, आणि गेल्या पेपरला माझं कशी हालत झाली तुला काय माहिती बरं?
काय झालं रे?
लय दुबकलीन माही पोलिसांना लय हाणलं माही, टिरे सुजल्या तर मला बसता ये नाही.
अयो, खरंच का?
खरंच का म्हणजे? अगं माय तुला आता काय सांगू, लय दुबकली का माही, इथून पुढं मला बोली जाऊ नको बरं का कॉप्या टाकायला. त्या दिवशी एवढं हाणलंय पोलिसांनी, माय बसायचे वांदे झाले सध्याला.
अरे सोन्या,
हा.
माझा लय जीव आहे तुझ्यावर आणि तुझा बी माझ्यावर लय जीव आहे. बरोबर आहे का नाही?
हा ते जीव ठेव, अगं ते जीव ठेव बी तिकडे घाल चुलीमध्ये. जेव्हापासून हाणले का पोलिसांनी मला तेव्हापासून तुला सांगतो, हे मला लगेच कळालं, हे प्रेम फ्रेम सगळं हे बघ भांगार आहे.
अरे तुझी गुड्डी नापास होईल रे.
तिकडे गुड्डी नापास होऊ नाही तर 35% पास होऊ, मला काय घेणं देणं नाही.
तुला एक सांगू का सोन्या?
हा.
तू ऐकणार आहेस का उलट बोलणार आहे मला ती सांग आधी.
मी तुला ह्याच्या अगोदर कधी उलट बोललोय का ग? पण आता एक तर तुला काल कॉप्या टाकल्या, काय म्हणायला लागलीस तू? म्या बरोबर लिहिलं नाही आणि सगळ्या कॉप्या बाजूला गेल्या, कस काय गेल्या? तू काम नाही का जवळ घेणं त्या कॉप्या?
तुला एक सांगते, कधीही माझं 12वीचं वर्ष गेलं ना, मी नापास झाली ना, माझा विषय सदिक गेला ना, तरी पप्पाने माझ्यासाठी स्थळ बघून ठेवलंय.
हा. हा. हा.
माझं बघ हाय पिवळा हात.
म्हणजे तू मला धोका देणारच म्हण ना.
अरे बावळट, मी तुला कसं धोका देऊ? आता माझा बाप माझं लग्न करणार आहे, मला सांगितलंय 12वीत पास नाही झाली की तुझं हायच हात पिवळं.
हा म्हणजे आता तुला या भरोसा आहे म्हण तू नापासच होणारच म्हणून.
तुला माहिती आहे ना मी किती ढ आहे म्हणून, आधीच मला नाही जास्त डोकं चालत शाळेमध्ये.
अगं मग चालवायचं डोकं, कुणी चालवायचं काय? आम्ही चालवायचं काय डोकं? आम्ही तुला पुरवायलो कॉप्या तर तुला लिहिता येईना, आम्ही त्याला काय करणार आहेत?
अरे पण व्यवस्थित द्यायच्या रे.
व्यवस्थित आता आता असं कसं बोलायला जाऊ व्यवस्थित? तुझ्यापर्यंत कॉप्या पोहोचल्या होत्या का नाही? तू घ्यायचं काम आहे ना त्या बरोबर, तू महाग ढकलायलास त्याला आम्ही काय करणार आहेत?
ना, गणिताचाही पेपर खराब गेला, मराठीचा सुद्धा खराब गेलाय माझा पेपर.
अगं तू पेपरला मार तिकडं गोळी, तुला काय सांगा मला बसता येईना ग, एवढं पोलिसांनी हाणलंय मला.
खा की अरे माझ्यासाठी अजून 2 दिवस मार.
आता पोलिसाचा खातो, उद्या काय झालं की तुझ्या बापाचा खातो. अरे वा धंदे.
तू माझ्यासाठी तेवढं नाही करू शकत का?
असा तुम्ही गोड गोड बोलून लावा चुना.
तुझं माझ्यावर प्रेम नाही का ते सांग मला.
ते प्रेम फ्रेम गेलं म्हणलं ना तिकडे चुलीमध्ये तुला. काय ह्याचं प्रेम आणि काय ह्याचं काय असतं ग? पोलिसांना हाणले हाणले जावापासून ना तेव्हा मला कळालं हे प्रेम फ्रेम सगळी मोह माय ग माय.
चालतंय. तुझं तुझं झालं बोलून?
हा माझं झालंय बोलून. आणि जर बाबा इथून पुढं मला जर फोन लावल्यास कॉप्या फिप्यामुळं तो ह्या बापाला फोन लावीन हा मी आधीच सांगायला लागलोय गुड्डे.
बर, मग आता तू माझा ऐक.
हा.
मी नापास झाली तर मी तुला धोका दिला असं म्हणायचं नाही.
हा.
मी लग्न करणार.
कशी करतीस लग्न बघतो ना मी.
माझा बाप माझं लग्न लावणार आहे, ते आता तुझ्या हातात आहे. मला पास करायची का नाही करायची आणि कॉप्या द्यायच्या का नाही द्यायच्या. ठेवू का मी?
तुला पुरविले ना, तुला 4-5 पेपरला ब्या कॉप्या पुरविल्या तर तू काय लिहितीस मग? आणि पुन्हा म्हणालीस मला लिहिणं झालं नाही, त्याला काय मी जबाबदार आहे का? मी लिहू का तू हा पेपर येऊन तिथं मधात?
ये मग माझ्या लग्नामध्ये लाडूची पंगत वाटायला तू.
हा येतो मग, तुझ्या बापाला सांग जामून करायला, जामून खायला येतो.
ये ये नासक्या, तुला अजिबात कदर नाही माझी.
ठेव ठेव दलिंद्रे, ठेवू ग, नको ग डोकं खाऊ माणसाचं.
करीन मी लग्न करीन दुसऱ्या पोरासोबत तुझ्या समोर. ठेव फोन.
तिकडं लग्न कर नाही तिकडं, तिकडं लग्न कर नाही तिकडं काही कर, मला काय सांगू नको.
नापास झाली की.
मला जर फोन लावलास तो कॉप्यामुळे तुझ्या बापाला मी फोन लावणार हा डायरेक्ट.
हा.
तो नाव सांगणार ही मला फोन लावते म्हणून कॉप्या टाक म्हणून.
ए, धमक्या देऊ नको, कळलं का? धोकेबाज. ठेव फोन.
ठेव फोन.